हाय फ्रेंड, नमस्कार सर्वांना. मी सारिका सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे Sarika Khandekar. तर झालं का सर्वांचं जेवण? हे झालं बघा, सर्व कामं झाली, धुणं भांडी स्वयंपाक सगळं झालं, जेवण झालं. आता बसलोय प्रिया आणि मी. प्रियाला शाळा नाही. कशी पाहिजे नाही प्रिया शाळा? पाणी आले रस्त्यावर बघा, वड्याला पाणी आले, सगळीकडला बंधारा पाण्याखाली आहे. जास्त पाणी सोडले ना वरून, तिकडं पाऊस जास्त पडलाय त्यामुळं पाणी असं खाली सोडून देते बघा. आमच्या इथं जास्त पाणी आले त्यामुळं सरांनी फोन करून सांगितले प्रियाला सुट्टी आहे आज म्हणून, शाळा नाही. दीदी गेली शाळेला, तशीच वड्यावर बी पाणी आहे, वड्यावरनं रस्त्यावर. दीदीला जाऊ नको म्हणताना थोडं म्हणजे गुडघ्यापर्यंत पाणी जरा कमी आहे ना, पूर चालले ते म्हणून गेली बघा. जाऊ नको म्हणलं, पाणी आहे, आजच्या दिवस राहू दे. सरांनी बी राहू दे म्हणलं होतं, सरांना सांगितल्यावर बरं राहावा म्हणलेलं सर घरी पाणी आहे तर, तरी पण गेली बघा, ऐकत नाही पोरगी. शाळा बुडवायला नको म्हणली, स्कॉलरशिपचं तास आहे म्हणून. दुसऱ्या पोरी चालल्या गेली बघा. तर लय पाणी आले आमच्या नदीला, दाखवेनच तुम्हाला नक्कीच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, किती पाणी आले नदीला ती दाखवते तुम्हाला. प्रिया बघा आजारी पडली, सर्दी खोकला. ओम बी आजारी पडला. ओम कसं खेळायला लागला. ओम झोपण आहे, सर्दीनं खोकला यायला, झोपलं की त्याला. लय अवघड झाले वातावरण सगळं हे झालंय बघा, पूर्ण झाकाळून आले. पाऊस येते का काय माहित, ऊनच नाही थोडंसुद्धा, कपडे वाळा नाही ती काय नाही. असल्या वातावरणानं लेकरं आजारी पडतात बघा. आणि लेकरं काय घरात बसत नाही ती जरासुद्धा, सारखं बाहेर फिरायला पाहिजे. ओम तर सारखं बाहेर नाही म्हणते फिरायला, नाहीतर मग <laughs> फरशीवर गार झोपते, भुईलाच, हातुरणावर नाही झोपत, त्यामुळे आजारी पडते बघा. ओमला लक्ष, ओम पडेल, लय अवघड आहे. ओम जरासुद्धा बसत नाही. आता धरून उभारलाय, प्रियाला पाठवलं बघा त्याच्यापाशी. म्हणलं चला तुम्हाला दाखवा पाणी किती आले आमच्या इकडं, व्हिडिओ काढून दाखवावं म्हणलं. इथं आज काल पंचमी झाली ना, आज गौर असते, त्यामुळे इथं शेजारीच गाणी लावली मोठ्या आवाजात, त्यामुळे सकाळपासून नाही व्हिडिओ काढला. आता लाईट गेली त्यामुळे गाणी बंद झाली ती, म्हणलं तोपर्यंत व्हिडिओ काढावा आपण. परत ती गाणी अशी आहे ना, कालव्यानं काहीच ऐकू येणार नाही बघा. घरात आमचं बोललेलं सुद्धा आमची आम्हाला ऐकू नाही. म्हणलं आता लाईट गेली तोपर्यंत व्हिडिओ काढून दाखवावं. चला मग दाखवतो तुम्हाला पाणी किती आले आमच्या इकडं नदीला. लय बंधाऱ्यावरनं सगळं रस्तं बंद झाले बघा. आता तिथनं पोहोचलं जायचं रस्त्याने चालत जावं लागते. पाणी जास्त आहे म्हणजे गुडघ्यापर्यंत थोडं खाली असेल तेवढं पाणी आहे बघा. तर आता गाड्या काय मोठी वाहनं तेवढी जातात वाटतं.
कमी झाले म्हणतेच, मग काय माहीत आता. दीदीला शाळेला जाऊ नको म्हणलं तर गेले बघा. उगा आम्हाला इथं काळजी करतच बसायचं. आजच्या दिवस राहू दे म्हणलं होतं, सरांना बी विचारलं होतं मी, सर म्हणलं होतं राहू दे पाणी आहे तर, तरी पण गेले ते पुरी दुसऱ्या चालले गेले ते बघा. भ्याच वाटते की हो, पाणी पाणी आले जास्त त्यामुळे. बघू ह्यांना पाठवते मग आणायला परत आता येताना 5 वाजता शाळा सुटल्यावर त्यांनाच आणायला पाठवावं लागेल. लेकरं भेटेली ना जास्त पाणी, अजून वाढलं तर काय सांगता येत नाही, वाढतंय का कमी होते काय माहीत आता पाणी. एखाद्या वेळेस सोडलं तर अजून वाढू शकते, त्याचं काय सांगता येते. चला मग दाखवते तुम्हाला पाणी. तर कसं वाटतं व्हिडिओ सांगा सांगा नक्कीच कमेंट करून. चला दाखवते पाणी किती आले.
एक नंबर पाणी आहे, एक नंबर. चाले बा नदीला पाणी आमच्या आहे का? तेव्हा बंधारा दिसते का? बंधारा तुम्हाला बंधारा सुद्धा दिसत नाही बघा मित्रांनो. अवय अवय बंधारा बंधारा आहे का? अवय बंधाऱ्यावरनं पाणी आहे, दिसतोय का बंधारा? बघा मित्रांनो कसं आहे पाणी बघा, किती पाणी आहे बघा नदीला आमच्या, भरपूर आले मित्रांनो. एक नंबर पाणी आहे, एक नंबर. अहो सबस्टेशन आहे बघा गावचं, या सबस्टेशनला चिटकूनच नदी आहे, आहे का? हां, हवाय फुल बंधाऱ्यावरनं पाणी आहे बघा मित्रांनो, आहे का? दिसतोय का बंधारा तुम्हाला? बघा या बंधाऱ्यावरनं पाणी आहे बघा पूर्ण. हो बघा किती पाणी आहे बघा हे, आहे का? एक नंबर पाणी आहे, भरपूर आले बघा पाणी नदीला आमच्या भरपूर. हो.